आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू MRPवर किमान 10 ते 60% सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10%पासून ते 60% बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी येथील श्रीमती अंबुबाई अर्जुनसा बद्दी यांच्याकडून जमिनीच्या व्यवहारात रक्कम रुपये 20 लाख रुपयांची खंडणी मागून फिर्यादीस व तिच्या कुटुंबास जीवे मारण्याची धमकी देऊन युवराज पाटील याच्याकडून फिर्यादीचे घर बळकवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी सुनील तेलनाडे, संजय तेलनाडे, युवराज पाटील व इतर साथीदारांच्यावर इचलकरंजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झालेला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने 3 वर्षे फरारी असलेल्या सुनील तेलनाडे यास पोलिसांनी अटक करून न्यायालयासमोर हजर केलं असता पोलीस कोठडीची मागणी केली, परंतु पोलीस कोठडीची कारणे सबळ नसल्याने त्यास सुनील तेलनाडे याचे वकील ॲडव्होकेट सचिन माने यांनी जोरदार हरकत घेतलेली होती व त्याचा विचार करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी न्यायालयीन कोठडीचे आदेश पारित केलेले होते. त्यानंतर आरोपी सुनील तेलनाडे याच्या वतीने मे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो यांच्यासमोर ॲडव्होकेट सचिन माने यांनी जामिनाकरता अर्ज दाखल केलेला होता. सदर जामिनाच्या युक्तिवादावेळी फिर्याद देण्यास तब्बल 18 वर्षांचा विलंब आहे. गुन्ह्याचे स्वरूप व गुन्ह्यातील आरोप हे पाहता आरोपी विरुद्ध खोटा गुन्हा नोंद झालेला आहे. तसेच सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे. त्यामुळे सुनील तेलनाडे या सदर गुन्ह्यास अटक करून ठेवण्यास कोणतंही कारण शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे आरोपीस जामीन देण्याची मागणी आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केली. आरोपीच्या वतीने करण्यात आलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने मोक्यातील आरोपी सुनील तेलनाडे यास जामीन मंजूर केला.
इचलकरंजीचा माजी नगरसेवक सुनील तेलनाडे याच्याविरुद्ध मोका अंतर्गत कारवाई झालेली आहे. त्याच्यामध्येच गावभाग पोलीस स्टेशन येथे सन 2019 साली अंबुताई बद्दी हिने एक फिर्याद दिलेली होती की तिचं घर बळकावण्यासाठी 20 लाख रुपयाची खंडणी मागितली, तसेच तिच्या कुटुंबिया जीवितास बरेवाईट करण्याची धमकी दिली. यामध्ये गावभाग पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झालेला होता. अलीकडे सुनील तेलनाडे स्वतःहून मोका कोर्टात शरण आल्यानंतर त्यांना कळंबा जेल येथून ताब्यात घेऊन इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात या गुन्ह्याच्या कामी हजर केलेलं होतं. या गुन्ह्याच्या कामी तपासात कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही, तसेच अटक करण्यास कोणतेही कारण नाही, हा युक्तिवाद केल्यानंतर पोलिसांनी जी पोलीस कोठडीची मागणी केली होती ती फेटाळून सरळ त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली होती. त्यानंतर आम्ही इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाचे सुनावणीवेळी तब्बल फिर्याद देण्यास 18 वर्षाचा विलंब झालेला आहे. तसेच हा जो वाद आहे तो वाद हा युवराज पाटील याच्यासोबत असून सुनील तेलनाडे याचा या गुन्ह्याशी कोणत्याही प्रकारचे संबंध नाही. तसेच प्रथमदर्शनी हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, हा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद ग्राह्य मारून आम्हाला न्यायालयाने सुनील तेलनाडे या जामीन मंजूर केलेला आहे.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही.